नमस्कार सगळ्यांनाच. आज काय दाजी जरा उशिराच उठलं. तुमची पूनमताई आज लवकर उठली. आणि आज काय तर मग तुमच्या पूनमताईचं नेमकं नियोजन काय चाललंय काय कळाना. आज पटापट सगळी काम तुमची पूनमताई आवरायला लागली. तसं तर आपण जाणार आहे जातमध्ये बघायला. आज तुमच्या बादशा बी हो का आताच शिवण्या उठली. पिल्लू अपर्वा आता काय सुट्ट्याची सध्याच्याला म्हणलं ना तर आता शाळा टाईम चालू व्हायला अजून टाईम आहे, 7-8 दिवस टाईम आहे. पण चला म्हणलं घरी करतात आराम सकाळच्या पारी. एकदा शाळा चालू झाल्यावर मग काय त्यांना बी काय आराम नाही काय नाही. लवकर पहाटेच लवकर उठायचं, उरकायचं, शाळेत पळायचं. आता पिल्लू तर तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला बाहेर हॉस्टेलला टाकायची पिल्लू. पण हाय तोपर्यंत इथं तर चला आई बाबाच्या घरी आराम करते. एकदा हॉस्टेलला तिकडे शाळेत गेल्यानंतर मग परत काय शनिवार रविवार जर आली घरी तर येईल, नाही तर यायची बी नाही. तर चला आपण मग तुमच्या पूनमताईचं काय चाललंय बघू. सकाळ सकाळ लवकर आज उठली आणि चाललंय बाबा उरकायचं पटापट. दाजीच्या मागं बी लावलंय उरका उरका पटापटा म्हणून. काहीतरी नियोजन दिसतंय आज, तर बघू आपण. आवाज येतोय, चाललंय काहीतरी काम तुमच्या पूनम ताईचं. काय चाललंय पूनम?
भांडी भांडे भांडे घासते भांडे.
असं होय. आज लय लवकर पटापटा काम उरकायचे चालल्यात.
मग बसावं का खेळत?
नाही, काय आहे काय नियोजन?
काय नाही नियोजन.
एक तर तसं आम्हाला तू काय सांगत नाही, काय नाही काय नाही, फक्त उरकाय सांगते पटापट.
रोजच आहे तुमचं आणि काय नियोजन असायचं?
हा.
रोजच काम आणि काय नियोजन आहे तवा?
नाही, पण मला शंका यायला लागली रे.
काय नाही शंका.
हा.
काय नाही.
आज तर काय बियालं रे घरात आणलाय, तिकडे पाणी भरलं, इकडे बियालर मध्ये सगळं पाणी सगळं भरलंय. माझी तर वाटच नाही बघितली आज तू.
काय तुमची वाट बघायची?
हा.
काय तुमची वाट बघावा?
नाही नाही, पण तुम्हाला उठीत असती लवकर.
झोपूया म्हणलं, नवरदेवाला आराम करत नाही तर.
असं हा. बाबा बियालर इथं मांडलाय तुमच्या पूनमताईने, पाणी भरलं, हांड भरल्यात.
पाणी नाही निघालं लय भरून.
नाही निघालं, जाऊन दे, जेवढं निघन तेवढंच मग, आहे का नाही?
अहो पण पाण्याशिवाय काम आहे का? हापशावरून आणा येईना बाई तुम्हाला पाणी.
जातो आता हापशाहून पाणी घेऊन येतो दोन चार खेपा, म्हणजे उरकन पटापट सारं काम आहे. हो.
आणावंच लागल.
एवढंच नाही बघायचं का पाण्याचं? जाम झाला का पाणी आणू आणू?
धुनी दाणी भांड कुंड सगळं पाण्यावर तर काम आहे.
अरे हाय, पण रोजच चार पाच चार पाच खेपा पाणी आणावं लागत आहे.
जाम झालं ना पाणी आणू आणू मी. बेलर अर्धा झालाय का?
हा?
बेलर अर्धा झालाय.
बेलर अर्धा भरलाय.
भरलाय ना, तरी दोन चार खेपा आणावं लागते ना काय पाणी. चांगलं मस्त पैकी आपण इकडं बाथरूम, इकडं संडास. आता काय पावसाची मग वाट बघत आहे दाजी, पण 2 दिवस झालं पाऊसच नाही अजिबात. म्हणजे आपल्याला हे काम तरी करता येते. मोठा बॉक्स बांधलाय मस्त पैकी, सगळं भांडे घासता येते आणि कपडे धुता येते आणि आतमध्ये सगळं नियोजन करून ठेवलंय. हवा जायला खिडकी.
तुमच्या दाजीने.
हा.
तुमच्या दाजीने सगळं नियोजन करून ठेवलंय.
नाही बाबा, याच्यात
पूनम ताईला काय आता टेन्शनच नाही.
नाही नाही, याच्यात तुझा बी असं सहभाग आहेच ना, मी एकट्यानेच थोडं हे केलेलं आहे तेव्हा.
आता उठायचंय तुमच्या पूनम ताईला आणि भांडी घासत बसायचं इथं कपडे धुत. आता काय टेन्शन नाही.
नाही तर बाहेर सारखं पळावं लागत होतं पावसा पाण्याचं ना.
हम्म.
सगळी सगळी घरात सुविधा केली आपण, जेणेकरून तुमच्या बाच्यांना बी आणि तुमच्या पूनमताईला बी त्रास नाही होणार, काय नाही काय नाही, सगळं आतमध्ये. फक्त आता पावसाचीच वाट बघतोय आपण की एक दोन चांगलं पाऊस झालं ना की आपल्याला काम सगळी चालू करता येते.
पावसाची वाट तुमचा दाजी कशामुळे बघतात माहितीये का भावा बहिणींना?
कशामुळे?
की कुठून गळतोय का काय बांगला, कुठून पाणी आत येतंय का काय बघायसाठी.
आता खिडक्यातून बिथाडातून आता प्लास्टर नाही झाल्यामुळं मग पाणी एवढं तेवढं येतच असतं ना. हम्म. चला म्हणलं बायकोचं काहीतरी काम चाललेलं आहे म्हणून बसलो दाजी आता येऊन इथं.
भांडी घासती.
मग लय राडा काढलाय तो आणि काय लागा.
रोजचीच आहे तर तेवढी.
रोजची येत.
का एक दिवसाची आहे का?
मी म्हणतोय काय रोज चार भांडी लागतात का खायला, पण इथं लईच भांडी दिसतात मला.
हम्म. होय, चार भांडी.
हा.
10-10 भांडी घेतल्याशिवाय जेवण केल्यावर वाटतं का?
10-10 भांडी.
हम्म.
ते बी आहे बाबा. एकदा दोनदा स्वयंपाक केला की झाले मग डिगभर भांडीच भांडी घासायला.
मग.
काय नाही, बायांचा जन्म लय अवघड. घरातलं करता करताच पार 11-12 वाजतात.
12 वाजेपर्यंत ह्याच्यातून तोंड बाहेर निघत नाही तुमच्या पूनम ताईचं. उठायचं लवकर, आंघोळ फिंगोळ करायची आणि बस भांडी कुडी घासायची, स्वयंपाक पाणी करायचा, पोरींचं बघायचं, परत आलेले जम्पर ब्लाऊज लेडीज दिवसभर सारख्या येत्यात जात्यात, सारखे येत्यात जात्यात, चक्रा मारतात, ह्याच्यातच दिवस जातोय तुमच्या पूनम ताईचा.
काय नाही, मी ठेवणार जम्पर फिम्पर.
बस काम बघता बघताच हा जाम झाली तुमची पूनम ताई कामाने. असं तुमच्या पूनम ताईला वाटायला लागलं की कुठंतरी लांब हा निघून जावा असं कुठंतरी लांब, जिथं कोणी नसन तिथं, असं आहे का नाही?
निघून जावं, निघून जावं. हम्म.
मग मी बी तिथं
तुम्ही कशाला वळतावा?
मी येईन ना तिथं जोडदार, तुला कोण बेवफी वाटलं तर.
मला नाही वाटत,
कोणीच नाही म्हणलं ना तर मग दाजी जाणार ना तिथं बेवफी वाटलं मी जोडदार. हा
मला नाही वाटत भ्या.
आपण काय सांगतात त्याचं, आला लांडगा कोण का कोण कुडून काय भीती वाटतेच की मग.
कपडे धुवायचे अजून.
कपडे धुवायच्या. अरे लय सकाळच्या बरे आज काढलंय बाबा.
दोन चार साड्या होत्या तशाच.
होते होय.
बर.
काय नाही तर मला बी आता लवकर उठायला चालू करावं लागेल पहाटे 5लाच, ते शिव काम आवरत नाही तर. उठी शिंग नाही मला मग लवकर.
मला नाही काय मोबाईल आहे की एवढा मोठा लावायचा अलाराम उठायचं.
ते अलाराम होय.
हम्म.
बरं, अलाराम लावायला मला कळत नाही रे तेवढं लावून दे कसं लावते ते. आणि एकदा अलाराम लावला, एकदा अलाराम लावला तर 3लाच उठलो.
मोबाईल वाल्याला विचारायचं,
हा तो अलाराम कसा लागला तीच मिळ नाही लागलेला काही नाही.
मोबाईल वाल्याला विचारायचं.
मी म्हणतो या बघतोय घड्याळात तर 3 वाजलेल्या. म्हणलं हे काय उपयोगीचं नाही, 3 वाजता काय काम करावं आता. मला तर वाटलं आज लवकर लवकर पटापट काम आवरात चालल्यात, पुढं नियोजन चाललंय काय ना काहीतरी. हा
हम्म. हम्म. हम्म.
उठू का इथून?
सुकली मेंढी तीच रानधुंडी.
सुकली मेंढी तीच रान जोडी म्हणजे काय दा तुला काय म्हणायचं, दाजी सुकलंय का काय इकडे तिकडे फिरायला?
हा, मग काय तर.
हा अरे पण मोठी गाडी घेतलेली आहे, मग वाटतं दाजीला की नेमकं काहीतरी तुमच्या पूनमताईच्या डोक्यात काहीतरी आहे, आज कुठंतरी नियोजन आहे जायचं.
हो हो, माझ्या डोक्यात आहे.
हा
माझ्या काय नाही, माझ्या परपंचाच्या डोक्यात आहे.
असं होय.
हम्म.
मी तर निघालो होतो, म्हणलं आता गाडी जरा चकाचक करावा जरा, म्हणलं सांगितलं नियोजन काहीतरी वाटतंय मला, चकाचक करून मग जरा पुसून पासून व्यवस्थित खटाखट गाडी. परत विचार डोक्यात आला, म्हणलं कालच्या वाणी नाही गुतावा म्हणलं दिवसभर कामात.
तुम्ही जाता का इथून? जा तिकडं, माझं डोकं खाऊ नका.
पण ती बी कालचं काम झालं ती मस्त पैकी झालं. पावसाच्या आधी सगळं एकदम बागेची तयारी केली तुमच्या पूनमताईने दाजीने खटाखट मध्ये होय. हा.
बिनकामात कामाचं येऊन तुमचं दाजी डोकं खाते माझं.
आता बिनकामाचं काय, बायको पशी येऊन बसू नाही तर कोणापाशी येऊन बसू? हा, का बसू शेजाराच्या घरी जाऊन तिकडे? म्हणते बाबा आला सकाळ सकाळ आमचं डोकं खायला. हा, म्हणते तुला काय काम धंदा आहे का नाही घरी? त्याच्यामुळेच आपण काय तिकडे कोणाच्या शेजारी पाजारी घरी जाऊ शकत नाही भाऊ.
नाही, जा की शेजाऱ्याच्या घरी.
हा.
जा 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 जा, माझं नका डोकं खाऊ, जा शेजाऱ्याच्या घरी जा आणि तुमचं तुमचं तिथं वाजवा, आम्हाला करू द्या काम धंदा.
आता मी कुठं म्हणलंय तुला काम धंदा नको करू, कर म्हणलंय ना.
लय डोकं खात्यात बाय तुमचं दाजी.
बिनकामाचं.
इथं काम करणार करताय आणि दाजी तुमचं मोकार डोकं खात्यात आहे येऊन.
आता बसलोय बायको पशी येऊन, मग काय चुकी केली का मी आता? सांगा बरं भावानं बहिणीनं. हा.
भांडे झाले आता, कापड धुयाचे दादा.
होय, जायचं काय आहे कुठं?
तुम्ही नेल तिकडं येऊ.
आता माझं होतं डोक्यात डोंगरावर जायचं, पण आपली काही मोठी गाडी जात नाही डोंगरावर. हा, पाय पाय येशील का?
हो, येईन की.
नाही तर मलाच परत खांद्या उचलून आणावं लागेल घरी तुला. हा, जरा काय झालं, डोंगरावर गेलो मग तिथं हवा लय चांगली मस्त पैकी. तुमच्या पूनमताई आधीच म्हणते की एकटं कुठं तरी जाऊशी वाटतंय, असं जाऊन कोणी नसायला पाहिजे तिथं. म्हणूनच नियोजन म्हणलं चला डोंगरावरून फिरून आलो. मग तिकडे एखाद्या मोठा दगड बघायचा, चांगला मोठा दानाट, आणि त्याच्यावर बसायचं आणि बघायचं तिथून. मग तिथून तर इकडून तर दिसतंय सगळं. मग आपलं दाजी काय करतोय काय नाही. हा, काय लागलं तर मग मला हाक द्यायची, मी येईन तिथं लगेच. हो.
तुम्ही गप्प बसा गड्या, डोकं काय खाऊ नका, करू द्या काम धंदा माणसाला, सकाळच्या पाणी उरकायचं पडतं.
मी तर जाणारच आहे. मी काय थोडं थोडं तिथं थांबणार आहे. मी काय तुला अडेल आहे का कोणतं काम करायला नको काय करायला? मी चाललो लगेच बाहेर माझं मी. माझ्या मागे भरपूर काम आहे आज. मला वाटलं काहीतरी नियोजन आहे म्हणून मी इकडे आलतो, नाही तर माझं चाललं होतं तिकडे काम लगेच.
एक काम करा, आलायच ना तर तेवढं पाणी वाटा त्या बघूया.
काय? हा. कोणच्या?
हे काय या.
हा, मी म्हणलं बसलोय गडीभर तर लगेच काम सांगितलं का? हा.
चला लवकर.
बसू का नको इथे येऊन?
का इतके उशीर किती वाट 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 करताय? अन काम सांगितलं की लगेच गळालं का हात पाय? हा.
आज पण तुझ्या जवळच आहे पाणी, मी जरा लांब आहे, तू टाक हाय का नाही? घ्यावा वातावा पाणी.
मला माहिती होतं ना असं तर तुम्ही म्हणणारच.
बरं देऊ का पाणी? पाणी संपलेलं आहे तर तुमच्या पुन्हा अरे देतोय बा, देतो परत मग रागावचे.
काय ना घेते मी, घेते मी. काय ना घेते मी, राहू द्या.
तू परत म्हणशील दाजी रोसला आणि फुगला. देतो पाणी तुला देतो. उठली तुमची पूनमताई पाणी घ्यायला. ओतलं भाऊ पाणी. अरे का उडतोय माझ्या दामाने तू.
बघितलं का तुमच्या दाजीच्या अंगावर उडायला लागलं.
बरं चला, काय झालं तुमच्या पूनमताईचं चाललंय काम लय वाढू. जर मी इथं बसलं तर भांडण लागायची बारी ना तुमच्या पूनमताईची दाजीची.
हा, आधीच भडकली मी.
आपलं लवकरात भडकलेली आहे आधीच, त्याच्यामुळं आधीच आपलं इथून निघावा दमादमाने निघू.
मागवा मागवा मागवा.
हे चाललं बाबा. अरे उठा ना पिरवा पूर्वा. शिवान्या तर झोपली बाबा. हा, अरे शिवान्या, अरे शिवान्या हो, काय उठायलाच नाव घ्यायला तयार नाही हो का? शिवान्या झोपली कशी?
शिवन्या.
जाऊन दे, झोपून द्या, झोपून द्या. चला मग बाबा ना बहिणी ना जाऊ आता मस्त पैकी बाहेर वातावरण झालं.
भांडी घेऊन जायतली.
भांडे घेऊन जाऊ आला का? भांडे बी न्यायची होय मी तिकडे सगळीच काम.
मग काय बारीक होता का काय भांडी नेल्यावर? आधीच लय मोठा आहे तर तुम्ही.
हा पण का बा ही अशी भांडी कोंडी गाड्या माणसाने थोडीच कामं करतात काय जाऊ.
अहो तुमच्या जीवाजोगच काम सांगितलंय तुम्हाला, हेच करा.
जीवाजोगच.
हम्म.
होय भावांना बहिणीनं भांडे नेऊ होय मग आता दाजी.
होय भावा बहिणीनं, तुमच्या दाजींचा जीव आहे तेवढंच काम सांगितलंय का नाही? मी कुठं जास्त सांगितलंय?
आता पार जीवाच्या वर लोड काम झालं माझं. खालतं खालतं खांदो खांदो जाम झालं तिकडे मी.
मग ती दिवसा तिकडं खांदलंय तुम्ही, इथं काय केलं का घरात काम?
ना ती काम झालं म्हणजे आपल्या बागेसाठीच, आपल्यालाच घरी का माळव पिळ टाळवं होईल, तसं काही नाही आहे का नाही. पण चला मग आता काय तुमच्या पूनम ताईला जरा मदत करू लागतो, भांडी नेतो तिकडं, आहे का नाही पूनम?
हम्म.
नाही तर परत बडकल.
बडकल.
त्याच्यामुळं आपली काम केली पाहिजे, तुमच्या पूनम ताईला मदत केली पाहिजे. लय तुमच्या पूनम ताईला एकटीलाच म्हणजे असं त्रास करून नाही जमणार. एक तर आधीच गोळ्या औषधं चालू आहेत.
हा, गोळ्या औषधाचं काय सांगायलाच नको.
आणि त्याच्यात या कामामुळे झाले जी आम गोळ्या बी ध्यान राहीना, खायचं टुपा डोळ्यात बी सोडायला बी ध्यान राहीना. चार वेळा, 4 दिवसातून चार वेळा टुपा सोडायला सांगितलेलं, त्याच्या दोनच वेळा सोडती तुमची पूनम ताई. म्हणजे एवढी कामं माग.
मग काय.
चला मग भावानं बहिणीनं,
घ्या काळजी, भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
Bye bye सगळ्यांना.